आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणार एकमेव पंधरा एकरचा भव्य एन प्रकल्प आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी प्लॉटची वैशिष्ट्ये नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते अंडरग्राउंड इलेक्ट्रिक केबल स्ट्रीट लाईट स्वतंत्र ड्रेनेज लाईन गार्डन नयनरम्य परिसर प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर सर्व सुख नियुक्त शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप पासून भविष्यातील राहता शहर इकडेच आजच साठी संपर्क जाधव शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव श्री अमोल डेंगळे शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहमदनगर चला तर मग वाट कसली बघताय आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क